नमस्कार. आज दोन ऑक्टोबर, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची आज जयंती. या महान विभूतींना विनम्र अभिवादन करण्यासाठी आज नूतन कन्या प्रशालेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि पंतप्रधान माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती. या दोन्ही विभूतींना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. जगाला अहिंसेचं तत्वज्ञान समजावून देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारे लालबहादूर शास्त्री यांनी आपल्या छोट्याशा कार्यकालामध्ये अतिशय उत्कृष्टपणे जगासमोर साधेपणा काय असतो हे सांगून दिलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे की किती मोठ्या पदावर जरी आपण असलो तरी पण आपल्या अंगी जो साधेपणा आहे तो जपायला पाहिजे, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण मी सांगते की लालबहादूर शास्त्रींचे पुत्र जे आहेत त्यांनी सरकारी कार वापरली होती त्यांच्या खाजगी कामासाठी. तर त्यावेळेस लालबहादूर शास्त्री म्हणाले त्यांच्या सेक्रेटरीला की माझ्या मुलाने जी कार वापरलेली आहे ती जितकी वापरली असेल तितकं पेट्रोल माझ्या पैशातून त्यामध्ये भरून टाका. म्हणजे कुठलंही सरकारी वाहन हे आपल्या खाजगी कामासाठी वापरायचं नाही, हे हे त्यांचं सांगण्याचा उद्देश होता. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्यातून त्यांचा साधेपणा कळतो, म्हणूनच त्यांना मूर्ती लहान पण कीर्ती महान असं म्हटलं जातं. असं या दोन्ही विभूतींना मी विनम्र अभिवादन अभिवादन करते आणि मुख्याध्यापिका पाटील मॅडम आणि घोगरे सर तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख गांजापूरकर सर यांना विनंती करते की त्यांनी या दोघांच्याही प्रतिमेचं पुष्पहार घालून पूजन करावं. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे, वैष्णव जन तो येणे कहिए जे पीड़ पराई जाने रे. पायो जी मैंने राम रतन धन वस्तु अमोलिक दी मारे सतगुरु कृपा ने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मति दे भगवान, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे.
महात्मा गांधी यांनी भारतीय समाजाला आणि देशाला दिलेले विचार हे फक्त भारतापुरते मर्यादित नसून जगभरामध्ये प्रेरणादायी ठरले आहेत. त्यांच्या या विचारांमुळे भारतात केवळ स्वातंत्र्य लढाच यशस्वी झाला असं नाही, तर सामाजिक आणि नैतिक मूल्येही समृद्ध झाली. गांधीजींचा सर्वात महत्त्वाचा विचार म्हणजे अहिंसा. ते मानत होते की कोणत्याही प्रकारची हिंसा ही समाजासाठी किंवा व्यक्तीसाठी हानिकारक आहे. पुढे गांधीजी असेही म्हणत की अहिंसा हा केवळ शारीरिक हल्ल्याविरुद्ध नव्हे, तर मनाने, वाणीने आणि कृतीने कोणालाही दुखवू नये हा विचार त्यांनी पुढे ठेवला. गांधीजींनी सत्याला सर्वोच्च स्थान दिले. त्यांच्या मते सत्य हेच ईश्वर आहे. सत्याची वाटचाल करणे म्हणजेच योग्य मार्गावर चालणे. व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनात सत्याची कदर ठेवणे गरजेचे आहे. महात्मा गांधीजींच्या विचारामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला वेगळी दिशा मिळाली. त्यांचे अहिंसा, सत्य, स्वराज आणि सर्वधर्म समभाव यासारखे विचार आजही समाजाच्या नैतिक, सामाजिक आणि राजकीय जीवनात मार्गदर्शक आहेत. त्यांचे विचार मानवीयता आणि शांतीसाठी प्रेरणादायी आहेत. आज देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. त्यांनी आपल्या साधेपणाने आणि कर्तव्यपरायणतेने देशाला दिशा देण्याचे काम केले. त्यांनी आपल्या कार्यकाळात केलेले योगदान आजही भारतीय समाजात आणि राजकारणात महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रीजींचा सर्वात प्रसिद्ध नारा म्हणजे जय जवान जय किसान. शास्त्रीजींचे जीवन अतिशय साधे आणि नीतिपूर्ण होते. पंतप्रधान असतानाही त्यांनी अत्यंत साधे जीवन जगले. त्यांची विनयशीलता, पारदर्शकता, कर्तव्यनिष्ठा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग होता. त्यांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत भ्रष्टाचाराचा कधीही स्वीकार केला नाही. आज प्रशालेत आयोजित या अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय घोगरे सर, पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीयुत गांजापूरकर सर आणि प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनींची या ठिकाणी उपस्थिती होती. आजच्या अभिवादनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेतील सौभाग्यवती रेणुका आंबेकर मॅडम यांनी केले. जगाला अहिंसेचा संदेश देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि मर्यादा पुरुषोत्तम राजकारणी म्हणून ज्यांची ओळख आहे असे लाल बहादूर शास्त्री या दोन्हीही महान विभूतींचे विचार आजच्या एकविसाव्या शतकातही तेवढेच मार्गदर्शक आणि दिशादर्शक आहे. या दोन्हीही महान विभूतींना मी प्रशालेच्या वतीने विनम्र अभिवादन करते.
हरभरे या भारताचे होतयाच सोबती, सावळीला वाण जाता होतयाचा सार.
राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्ताने नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने वैष्णव जनतो हा अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सत्यनारायणजी लोया सर, संस्थेचे सचिव प्राचार्य व्ही के कोठेकर सर, नूतन विद्यालय शिक्षण संस्था कार्यकारिणी सदस्य प्राचार्य शरद कुलकर्णी सर आणि नूतन विद्यालय शिक्षण संस्थेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती.